भंडारा जिल्ह्यातील दारू आणि जुगार व्यवसायावर पोलिसांनी धडक कारवाई केली असता दहा आरोपींच्या ताब्यातून पन्नास हजार पाचशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलिस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे त्याच्या अनुषंगाने पोलिस अधीक्षक नूरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक सात एप्रिल रोजी सकाळी आठ ते रात्री दहा वाजता दरम्यान पोलीस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अड्ड्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता दहा आरोपींच्या ताब्यातून दारू दारू गाडण्याचे साहित्य असा एकूण किंमत पन्नास हजार पाचशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर सिहोरा भंडारा कारधा वरठी तुमसर गोबरवाही आणि पालांदूर या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक आठ एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे